मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर मराठीतील सर्व जनतेच्या दुःखामध्ये सहभागी होऊन शेतकरी असेल, भूमिहीन असेल, शेतमजूर असेल, सर्वांच्याच घरामध्ये पाणी गेलेलं आहे. शेतीत पाणी आहे, ताटात पाणी आहे, पिकात पाणी आहे, घरात पाणी आहे. खायचं पाणी, राहायचं पाणी, जगायचं पाणी अशा प्रकारची अवस्था कधी नव्हे ती यावेळेस मराठवाड्यात झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण मराठवाडा दुःखाच्या संकटामध्ये सापडलेला आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने या शेतकरी राजाला, बळीराजाला मदतीचा हात दिला पाहिजे. परंतु आपण प्रत्यक्षात पाहिलोत की महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हेक्टरी साडेआठ हजार रुपये अनुदान द्यायची चर्चा केलेली आहे. परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याचं म्हणणं आहे की पंजाबमध्ये जर आम आदमी पार्टीचा मुख्यमंत्री पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान देत असेल तर महाराष्ट्र तर प्रगत राष्ट्र राज्य आहे आणि मग या महाराष्ट्राचा जी एस टीचा हिशोब केला तर करोडो रुपयाची जी एस टी भारत सरकारला महाराष्ट्र देते. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांची, सर्व महाराष्ट्रीयवासियांची इच्छा आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान मिळावं. परंतु बघूया आता काय निर्णय घेतात ते, कारण शेतकरी हा बळीराजा आहे, तो बारा महिने उपेक्षित आहे, वंचित आहे आणि तो हात वर करून आभाळाकडे बा बा चोवीस तास बघत असतो आणि देवाची दृष्टी, देवाची कृपा म्हणून तो हात जोडत असतो. मात्र राजकर्त्याला मदतीचा हात करण्याची संधी निर्माण झालेली आहे, कारण कधी नव्हे एवढं देवेंद्र फडणवीसांना <clears throat> यश पदरात दिलेलं आहे, त्यामुळे ते सत्ता आज भोगत आहेत. आणि म्हणून दूरदृष्टीचे दोन मुख्यमंत्री आणि दूरदृष्टीचा एक मुख्यमंत्री असताना, यांचंच केंद्रामध्ये सरकार असताना जर देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला पन्नास हजारापेक्षा कमी किंवा किमान वीस पंचवीस हजार रुपये जरी हेक्टरी अनुदान दिलं तर निश्चित महाराष्ट्राचा शेतकरी सुखावेल. तसेच ज्यांचं पशुधन गमावलेलं आहे, ज्यांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, अशा देखील भूमिहीनांना, शेतमजुरांना तात्काळ मदत करणं गरजेचं आहे आणि त्यांचे संसार उभे करणं गरजेचं आहे. आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये आज पाहतो आपण की बऱ्याच लोकांनी मदतीचे हात दिलेले आहेत, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे. काल पंढर पंढरपूरमधून पांडुरंगाच्या दृष्टीने देखील करोडो रुपयाची मदत इथं महाराष्ट्र सरकारला दिलेली आहे. वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील. आणि मग आम्ही गेल्या वेळेस उज्ज्वल भारतच्या माध्यमातून न्यू आव्हान केलं होतं की विधानसभेचे प्रतिनिधी असतील, लोकसभेचे प्रतिनिधी असतील, महाराष्ट्रातील सर्व लोकनेत्यांनी देखील आपल्या हिस्स्याचा एक एक महिन्याचा पगार त्यांनी या महाराष्ट्र निधीमध्ये द्यावा आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावरचं, महाराष्ट्राच्या नागरिकावरचं संकट दूर करण्याचा प्रयत्न करावा. गॅझेटेड अधिकारी असतील, super class one class one अधिकारी असतील, यांनीही किमान एक दिवसाचं वेतन, मला वाटतं बऱ्याच अधिकाऱ्यांनी एक दिवसाचं वेतन हे देण्याचं निश्चित केलेलं आहे, घोषित केलेलं आहे. त्यांचं आम्ही Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीने स्वागत करतो. इव्हन महाराष्ट्रामधील नव्हे तर देशातील मोठ्या उद्योगपतींनी, व्यावसायिकांनी आणि समृद्ध परिवाराने या महाराष्ट्राच्या पाठीशी आर्थिक मदत भरभरून देऊन महाराष्ट्राच्या या नागरिकांना मदत करावी अशा प्रकारचं जाहीर आव्हान आम्ही Ujjwal Bharat चॅनलच्या वतीने करतो. आणि त्यापुढं जाऊन आज आपण महाराष्ट्रात पाहतो की अक्षरशः यावेळेस एवढा पाऊस झालेला आहे की पूर्ण धरणं भरलेले आहेत आणि नदीने स्वतःचा प्रवाह बदलून शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसून अक्षरशः शेतीची माती देखील वाहून गेलेली आहे आणि दावणीला जनावरांची जनावर असे मरून पडलेले आहेत. दुःख हे शब्दात व्यतीत करण्यासारखं किंवा व्यक्त करण्यासारखं नाही. आणि म्हणून या बळीराजाच्या, या भूमिहीनाच्या, या मजुराच्या, या सर्वसामान्य नागरिकाच्या डोळ्यातील अश्रू जर पुसायचे असतील तर ही महाराष्ट्र सरकारला एक संधी आहे. आणि म्हणून त्यांनी या संधीचं सोनं करायचं असेल तर सरसगट शेतकऱ्यांना तपासण्या पंचनामे करण्यापेक्षा सरसगट शेतकऱ्यांना किमान पंचवीस हजार रुपये हेक्टरी अनुदान जर दिलं तर निश्चित मला वाटते बळीराजा सुखावेल, बळीराजा हसेल आणि त्याचा हा सणांचा राजा असलेला दीपावलीचा सण आनंदात साजरा होण्याची शक्यता आहे. यापुढे जाऊन उद्या दोन ऑक्टोबरला दोन ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. दोन ऑक्टोबरला हिंदूंचा सर्वात मोठा सण म्हणजे नवरात्र उत्सवाची सांगता असलेला दसरा सण आहे. तसंच आंबेडकरवाद्यांचा एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे आणि अतिशय मांगल्याचा सन्मानाचा सोहळा हा त्या ठिकाणी दोन ऑक्टोबरला होत आहे. इव्हन सीमोल्लंघन करण्यासाठी आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा आपल्या संघाच्या निर्मितीचा सुवर्ण महोत्सव म्हणजे शंभरावा वर्धापन दिन साजरा करत आहे. आणि या वर्धापन दिनाचं औचित्य साधून बघत असताना भारत देशाचे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती गवई साहेब यांच्या मातोश्रीला निमंत्रण दिलेलं आहे, त्यांनी आपण कार्यक्रमाला उपस्थित राहावं. <clears throat> तसं पाहिलं तर आर एस एसचा हा जो सुवर्णमहोत्सवी कार्यक्रम आहे तो नागपूरलाच होत असतो दरवर्षीप्रमाणे, याही वर्षी तिथंच होत आहे. आणि या <clears throat> Gavai साहेबांच्या मातोश्री नागपूरलाच राहतात म्हणून त्यांना रीतीनं सन्मानानं निमंत्रण द्यायचा प्रोटोकॉल त्यांनी पाळला असेल.
आणि त्या मातोश्री देखील गेल्या असत्या. परंतु आंबेडकरवाद्याचं म्हणणं आहे <clears throat> की आर एस एस ही भारतीय लोकशाहीला धोका पोहोचणारी, भारतीय स्वातंत्र्याला घातक ठरणारी आणि भारताच्या या सार्वभौमत्वाला धोका देणारी संघटना असल्यामुळं त्यांच्या कार्यक्रमाला गवई साहेबांच्या मातोश्रीने जाऊ नये म्हणून त्यांना अडचणी आलेल्या आहेत. तसं पाहिलं तर अतिशय वार्धक्यामध्ये असलेल्या कमलाई गवई यांनी अक्षरशः पत्र त्यांनी खुलासा केलेला आहे की मी त्या कार्यक्रमाला जाणार नाही. परंतु अफवांचे पेव एवढे फुटलेले आहेत की गवई आई या वर्धापन दिनाला कार्यक्रमाला जाणार आहेत जाणार आहेत म्हणून इकडं आपण बघितलं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले नितीन राऊत यांनाही निमंत्रण दिलेलं आहे. नितीन राऊतांनी जाहीर वाच्यता केलेली आहे की आर एस एस हा समतावादी नाही, आर एस एस हा विषमतावादी आहे, आर एस एस हा इथल्या भारतीयत्वाला हानिकारक ठरणारा संघ आहे आणि म्हणून मी त्या कार्यक्रमाला जाणार नाही. मग अशा प्रकारच्या अफवा असतील. परंतु दुसरीकडे आपण पाहत असताना आंबेडकरवाद्यांचा देशातील नव्हे तर संपूर्ण जगातील बौद्धांचा उत्सव जो असतो चौदा ऑक्टोबर छप्पनला भारतीय संविधान शिल्पकार उपेक्षिताचा महामानव प्रज्ञा सूर्य विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न भारतीय संविधान शिल्पकार, ज्याला सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलं जातं, ते ज्ञानाचे प्रतीक असलेले बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर छप्पनला ज्या नागपूरमधून धम्मदीक्षा दिली होती त्या धम्मदीक्षेचा हा एकोणसत्तरावा वर्धापन दिन आणि उत्सव आहे. म्हणून गेली चार पाच दिवस झालं संपूर्ण देशातून विदेशातून आंबेडकरवादी सच्चे अनुयायी असलेले यांचा अलोट असा जनसागर दीक्षाभूमीकडे वळताना दिसत आहे. आणि त्या गर्दीतून इकडं आपण काही भिक्षू लोकांनी आणि राष्ट्रीय भीमसेना या संघटनेनं पूजनीय भिक्खू विनयशीलजी विनयाचार्य आणि आणखी महाथेरो ज्येष्ठ भिक्खू आहेत यांच्या माध्यमातून पाच लाख लोकांना धम्मदीक्षा देण्याचं त्या ठिकाणी अभियान राबवलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात आपण दीक्षाभूमीचे अपडेट आपण घेत असताना बघतो की त्या ठिकाणी आणखीही येणारे लाखो भीमसैनिक, लाखो आंबेडकर अनुयायी, लाखो बौद्ध लोक यांची व्यवस्था त्या ठिकाणी पुरेशी होती का नाही अशी शंका मनामध्ये आहे. परंतु सुलेखाताई कुंभारेसारख्या माध्यमातून ड्रॅगन पॅलेस एक सुंदर असं ऐतिहासिक बुद्ध विहार आहे, त्यांनीही जवळजवळ परवा त्यांनी सांगितलं की चारशे लोकांची निवासाची व्यवस्था आम्ही करू शकतो. तसं पाहिलं तर महानगरपालिकेची <clears throat> Nagpur शहर महानगरपालिका यांच्या वतीनं देखील त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून व्यवस्था खूप चांगल्या प्रकारची झालेली आहे, होत आहे म्हणून त्यांनी दावा ठोकलेला आहे. आणि <clears throat> दीक्षाभूमीचे व्यवस्थापन सन्माननीय पूजनीय भिक्खू अध्यक्ष आहेत आणि दुसरे राजेंद्रजी गवई हे त्या व्यवस्थापनाचे सचिव आहेत. त्यांच्याही माध्यमातून कळालेलं आहे तिथं उत्तम आणि चोख तिथे व्यवस्था झालेली आहे. परंतु त्याचं पाहिलं तर बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत ती कोणीतरी आमची त्या ठिकाणी व्यवस्था करावी आणि आम्ही त्यांच्या आयत्या व्यवस्थेवर जावं अशा प्रकारची अजिबात नाही, कारण हे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. आणि मग हे अनुयायी <clears throat> स्वतः भाजी भाकरसहित, निवाऱ्यासहित, पांघरून पा अंथरुणासहित, पाण्यासहित तिथं व्यवस्थेला गेलेले असतात. <clears throat> परंतु यावेळेस मात्र <clears throat> बुद्धगयेचं महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं आणि ते B T act nineteen forty nine हा रद्द व्हावा <clears throat> या आंदोलनानं संपूर्ण देशभर, जगभर आणि भारतभर, महाराष्ट्रभर या आंदोलनानं पेट घेतलेला आहे. त्याचेच नेतृत्व म्हणून <clears throat> पूजनीय भिक्खू विनयाचार्य आणि आकाश लामाजी, तसेच राष्ट्रीय बौद्ध महासभा, आंतरराष्ट्रीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून हा बुद्धगया मुक्तीचं आंदोलन देखील त्या ठिकाणी छेडणार आहेत आणि त्याचं देखील त्या ठिकाणी वाच्यता <clears throat> होणार आहे आणि आलेल्या सर्व आंबेडकरी बौद्ध अनुयायांना बुद्धगया मुक्तीचा संदेश त्या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि मला वाटतं दहा फेब्रुवारी ही आंबेडकरी बौद्धांची तारीख ठरलेली आहे. चलो दिल्ली दहा फेब्रुवारी त्या ठिकाणी मला वाटते संसदेला ते घेराव घालण्याचा प्रयत्न करणार आहेत, कारण दहा फेब्रुवारी त्यांनी डेडलाईन दिलेली आहे. दहा फेब्रुवारीपर्यंत भारतीय भारत सरकारने, बिहारच्या सरकारने, महाराष्ट्र सरकारने, वेगवेगळ्या प्रशासकांनी हे किचकट मुद्दा झालेला, खूप दिवसापासून पेंडिंग मुद्दा असलेला मिटवावा आणि <clears throat> जसं मुस्लिमांचे मस्जिदी त्या मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनाचे चर्च ख्रिश्चनाच्या ताब्यात आहेत, जैनांचे मंदिरं जैनांच्या ताब्यात आहेत, शिखाचे गुरुद्वारे शिखाच्या ताब्यात आहेत, हिंदूंचे मंदिरं हिंदूच्या ताब्यात आहेत. अगदी तसं बौद्धांचं अस्मितेचं असलेलं महाबोधी बुद्धगयेचं विहार हे बौद्धांच्या ताब्यात असावं अशी त्यांनी डेडलाईन दिलेली आहे. <clears throat> म्हणून एकंदर परिस्थिती पाहत असताना बौद्धांच्या अपेक्षेचा उत्सव, बौद्धांच्या संकल्पनेचा संकल्प करण्याचा उत्सव म्हणजे दोन ऑक्टोबर एकोणसत्तरावे धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे आणि त्या दिवशी त्या ठिकाणी धम्मदीक्षेच्या माध्यमातून हे लोक संकल्प करणार आहेत की होय, महाबोधी बुद्धविहार बुद्धगयेचं बौद्धांच्या ताब्यात मिळणार मिळावं. आणि म्हणून या उत्सवाकडे पाहत असताना भारत सरकारने, केंद्र सरकारने किंवा बिहार सरकारने किंवा महाराष्ट्र सरकारने सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि शंभर दीडशे वर्षापूर्वीचं जे हे भांडण आहे तर हे भांडण आता आपण इथं मिटवावं आणि बौद्धांच्या ताब्यात बुद्धगया द्यावी अशा प्रकारचा निर्णय देखील इथल्या तमाम बौद्धांच्या वतीनं Ujjwal Bharat न्यूज चॅनल आपल्याला आव्हान करतोय. अगदी आज आपण पाहिलोत की काल महाराष्ट्रातील एक प्रगत जिल्हा असलेला अहिल्याबाई नगर, अहिल्यादेवी नगर या अहिल्यानगरामध्ये एक चौऱ्याहत्तर वर्षाची आजी लिंगायत समाजाची मृत पावली आणि तिला अक्षरशः तिथल्या सरकारी जमिनीवर तिला अंत्यविधी करून दिला. अशा जर प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होत असेल तर मला वाटतंय की सरकारनं देखील अशा प्रकारच्या विषयाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आज त्या ठिकाणी नगरमध्येच रस्त्यावर रांगोळी टाकली म्हणून दोन समाजामध्ये अतिशय भयानक असं त्या ठिकाणी हमला झाला, पोलिसांची धांदल उडाली आणि संरक्षण कुठं द्यायचं या गोंधळ उडालेला आहे. तसं पाहता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी आणि दूरदृष्टीचे असलेले ऐतिहासिक कारकीर्द करणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक धाडसाचं पाऊल उचलावं आणि त्या पूर्वीचा अहमदनगर आणि आत्ताचा अहिल्यानगर यामध्ये नेहमीच टोकाचे जातीय दंगे होतात आणि त्या ठिकाणी सातत्यानं जातीय द्वेषातून हमले होऊन खुणा देखील पडलेले असतात वारंवार. म्हणून त्या ठिकाणी तिथल्या जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन तिथल्या ज ज जनतेचं, तिथल्या नागरिकांचा समस्या बघून मार्ग सोडवण्याचा प्रयत्न करावा. नाहीतर बघता बघता जसं आपल्याकडं बीड जिल्हा एक संतोष देशमुखांच्या हत्येपासून हा जसा गाजला आणि तिथं वेगवेगळे प्रकरणं दररोजचे दररोज निघत आहेत आणि त्या बीड जिल्ह्यामध्ये जसे कोणी पिस्टल घेऊन फिरतंय, कोणी बंदूक घेऊन फिरतंय, कोणी तलवारी काढतंय, कोणी हत्यार काढतंय, कोणी काहीच करतंय, कोणी दिवसाढवळ्या हमला करतात, कोणी दिवसाढवळ्या धमक्या करतात. आणि मग हे जसं बीडमध्ये चाललंय तसं भविष्यामध्ये अहमदनगर पूर्वीच्या अहमदनगरमध्ये आणि आत्ताच्या अहिल्यानगरामध्ये घडू नये म्हणून गृहमंत्री स्वतः असलेले देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि मग त्यांनीच त्या अहिल्यादेवी नगरावर देखील लक्ष ठेवावं आणि तिथं देखील शांततेचा प्रयत्न करावा. एकंदर पाहत असताना परवा आपल्याकडे घडलेलं भयानक परिस्थिती आहे. कोणती आहे की लद्दाखमधील पर्यावरणवादी नेता, सामाजिक कार्यकर्ता, उत्कृष्ट स्वच्छ चारित्र्याचा प्रतिमेचा असलेला सोनम वांगचुक या समाजसेवकाला जेलमध्ये टाकलेलं आहे आणि चर्चा एवढ्या चलत आहेत की सोनम वांगचुक हा बंडखोर नाही. सोनम वांगचुकची खूप दिवसापासूनची त्यांच्या वडिलाची देखील मागणी होती की लद्दाखला हा पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा म्हणून आणि मग त्यासाठी त्यांची मागणी आहे. तरीही त्याला अटक न करता परवा जे बंड झालेलं आहे त्या बंडाची सखोल चौकशी करून खऱ्या अर्थाने त्या बंडामागील चळवळीचा नेता जो आहे तो सोनम वांगचुकच आहे का? आणि सोनम वांगचुकला अटक करणं गरजेचं आहे का? सोनम वांगचुकला अटक जर करावी लागेल तर येणाऱ्या भविष्यातल्या ज्या समस्या काही उद्भवणार आहेत त्या ठिकाणी तिथली जी स्फोटक परिस्थिती होणार आहे, तिथली जी अशांत परिस्थिती होणार आहे, तिथं जे पुन्हा आंदोलनाची भूमिका तिथली नागरिक घेणार आहेत, याच्यावरही सरकारनं तोडगा काढावा, बारकाईने लक्ष द्यावं आणि दूरदृष्टीखाली त्या लडाखला देखील शांततेचा सुरक्षितता मार्ग आपण काढला पाहिजे. एकंदर आपण काल नरेंद्र मोदी सरकारने जी एस टीमध्ये जे खूप सवलत दिलेली आहे आणि काही टक्के कमी केलेले आहेत, याच्या माध्यमातून अतिशय दिवाळीची भेट खऱ्या अर्थानं भारतीयांना दिल्यासारखं वाटतंय. सर्व पिका सर्व वस्तूंच्या किमती चांगल्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत आणि या भारतीयांच्या खिशामध्ये सहज असे दोन रुपये येण्याची शक्यता आहे. इकडं पाहत असतानाच परत केंद्र सरकारने पेट्रोलचे देखील भाव बघितले पाहिजेत, डिझेलचे देखील भाव बघितले पाहिजेत आणि त्यांचे देखील भाव ऑटोमॅटिक तुम्ही कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हां, साखरेचे भाव निश्चित वाढले पाहिजेत. दारूचे किंवा व्यसनाचे जे पदार्थ असतात त्यांच्यावर भाव शासनाने जी एस टी डबल लावला तरी हरकत नाही, हे भाव वाढले पाहिजेत. कारण आज साखर साखरेपासून शुगरचे रोग ब वाढत आहेत आणि म्हणून साखर आणि हे नशाबंदीचे पदार्थ यांच्यावर डबल जी एस टी लावली तरी हरकत नाही, कारण जे भाव लावल्यानंतर त्याच्यातून निश्चित काहीतरी ताळेबंद मिळू शकतो. म्हणून सर्वांना भारत सरकारला विनंती आहे की आपण जातीय द्वेषामध्ये वातावरण एवढं गंभीर आणि गरम ठेवण्यापेक्षा भाईचारा सलोखा निर्माण करावा, इथल्या तरुणाईच्या हाताला रोजगार द्यावा, शिक्षण देखील खाजगीकरण करण्यापेक्षा शिक्षण देखील मोफतचं करावं, कमी प्रमाणात करावं. आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की ओबीसी विरुद्ध मराठा यांचा आरक्षणाचा मुद्दा चिघळलेला आहे आणि ओबीसी आणि मराठ्यामध्ये द्वेषाचे भांडणं चालत आहेत. म्हणून याच्यावरही महाराष्ट्र सरकारने गांभीर्यानं घे लक्ष द्यावं आणि दोन्हीही समाजाला बसून ओबीसी मराठ्यांचं कशामध्ये आरक्षण बसतंय आणि मग बसत असेल तर त्यांचा त्यांचा वाटा त्यांना द्यावा आणि इकडं ओबीसींचा वाटा ओबीसीला द्यावा. परंतु द्वेषा जाती द्वे द्वेष निर्माण करून परिस्थिती भयानक करणे हे असे पद्धतीचे प्रकार आपण कळवण समाजाची लावून आपण तमाशा पाहणं परेशानी होईल. दुसरीकडे आपण पाहत असताना महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस या ठिकाणी जो परवा निकाल लागलेला आहे सुप्रीम कोर्टातून की एस सीचं आरक्षण उपवर्गामध्ये विभागलं जावं आणि ते उपवर्गीकरण लागू करावं म्हणून त्याचा प्रयत्न होत आहे. परंतु उपवर्गीकरण लागू करत असताना खऱ्या अर्थानं एस सी प्रवर्गामध्ये एकूण एकोणसाठ जाती आहेत आणि या एकोणसाठ जातीचं अगोदर जातीय निकषावर इथला सर्वे झाला पाहिजे, जनगणना झाली पाहिजे आणि जनगणना होऊन कोणत्या जातीला किती टक्के उपवर्गीकरण करून किती टक्के आरक्षण द्यावं लागतं याचं कायदेशीर चौकटीमध्ये बसून ज्याचा त्याचा वाटा निश्चित करावा आणि मगच उपवर्गीकरणाचा आरक्षण एस सीच्या कोट्यामधून लागू करावं. अशा प्रकारची आंबेडकरवाद्याची नव्हे तर एस सीमध्ये येणाऱ्या अठ्ठावन्न जातीची मागणी आहे आणि तीही सरकारनं लक्ष देऊन मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. निश्चित महाराष्ट्रामध्ये शांततेचं सलोख्याचं वातावरण राहू शकतंय. पुन्हा एकदा Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीनं इथल्या तमाम महाराष्ट्रवासियांना दसरा सणाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या आणि संपूर्ण जगातल्या आंबेडकरवादी बौद्ध बांधवांना दोन ऑक्टोबर एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांनी त्यांच्या वतीनं अतिशय शांततेत आणि थाटामध्ये आपल्या नेतृत्वाला साजेसे हे उत्सव साजरे करावेत. दोन ऑक्टोबरला महात्मा गांधीची जयंती असल्यामुळं राष्ट्रपित्याची जयंती आहे, त्याला देखील शांततेचा, करुणेचा, अहिंसेचा मार्ग आवडतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन महात्मा गांधी जयंतीचा आदर्श सर्वांनी घेऊन या महाराष्ट्रातील वातावरण गुण्यागोविंदाचं, शांततेचं, स्थैर्याचं ठेवावं अशा प्रकारचे हे आवाहन करून पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला महाराष्ट्रवासियांचा आर्त हाक जी आहे ती पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळावं आणि या अनुदानावर महाराष्ट्र शासनाने अतिशय विचार करून या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना, नागरिकांना, भूमिहीनांना, मजुरांना त्यांचं झालेलं नुकसान त्यांच्या पदरात मदत म्हणून द्यावं. निश्चित महाराष्ट्र सरकारचं कौतुकास्पद पाऊल पडेल अशा प्रकारचं जाहीर आवाहन करून मी आपल्या सर्वांनाच Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, आपल्या या न्यूज चॅनलला शेअर करावं, लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि Ujjwal Bharat न्यूज चॅनल वेळोवेळी अपडेट करून या घडणाऱ्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, लातूरमध्ये आणि संपूर्ण जगामध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपण Ujjwal Bharat चॅनलचे सभासद होऊया अशा प्रकारचं नम्र निवेदन करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.